ड्रॅगन फ्रूटची मागणी वाढली, 60 ते 90 रुपये किलो दर. ड्रॅगन फ्रूटचा हंगाम सुरू असल्याने नवी मुंबईतील APMC फळबाजारात या फळाची विक्री सुरू झाली आहे. सध्या हे फळ 60 ते 90 रुपये किलो दराने विकले जात असून त्याच्या गुणवत्तेनुसार दरात थोडा फरक पडतो आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांकडून आरोग्यदायी फळांना अधिक पसंती दिली जात असल्याने ड्रॅगन फ्रूटची मागणी वाढते आहे. व्यापाऱ्यांच्या माहितीनुसार सध्या या फळाची आवक मर्यादित प्रमाणात होत आहे. काहीसे दर स्थिर आहेत, मात्र मालाची आवक वाढली की दर घसरतात आणि कमी झाली की दरात वाढ होते. त्यामुळे दररोजच्या बाजारभावात चढउतार पाहायला मिळतो, असं APMC फळबाजारातील ड्रॅगन फ्रूट व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे.
सीझन जूनपासून चालू होतो.
हां.
जून जुलै 2 महिने असतो.
आणि काय सध्याची रेट आहे?
रेट 60 रुपयेपासून 70-80 रुपयेपर्यंत आहे.
कशी विक्री होत आहे?
हा.
ग्राहकांचा प्रतिसाद, ग्राहक खरेदी करतात म्हणजे होलसेलमध्ये आहे का किरकोळ?
ग्राहक नाही नाही नाही, होलसेलमध्येच माल विकला जातो. फक्त मालाच्या आवकवर डिपेंड आहे की बाबा माल काय रेटने कापला जातो. आवक जर जास्त झाला, आवक जास्त झाली तर मग त्याचे रेट कमी होतात आणि जर कमी असेल आवक तर मग रेट वाढतात.
पावसाचा काही परिणाम झाला? गेल्या जून महिन्यापासून दर वाढले की कमी झाले?
जून आता सुरुवातीला माल कमी असल्यामुळे त्याचे रेट टिकून राहतात आणि जर माल वाढले रेट कमी होतात.
कधीपर्यंत सीझन असेल?
2 महिने, जून जुलै.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.